नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री भरत बँकेस रुपये 3 कोटी 12 लाखाचा नफा, नेट 0% NPAची परंपरा कायम. जयसिंगपूर येथील श्री भरत urban cooperative bank limited, Jaysingpur या बँकेला 31 मार्च 2024 या आर्थिक सालामध्ये रुपये 3 कोटी 12 लाखाच्या वर नफा प्राप्त झाला असून बँकेनं 0% NPAची परंपरा यावर्षीही कायम ठेवली आहे. सदरचं यश बँकेचे सभासद, ठेवीदार यांच्या विश्वासामुळे प्राप्त झालं असल्याची माहिती बँकेचे चेअरमन माननीय डॉक्टर श्रीवर्धन एस पाटील व प्रमुख मार्गदर्शक माननीय पैलवान विठ्ठल बाबुराव मोरे आणि व्हाईस चेअरमन माननीय श्री अजितदादा पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. सदर आर्थिक वर्षात बँकेच्या ठेवी रुपये 237 कोटी 40 लाख 44 हजार तर कर्ज 142 कोटी 92 लाख 40 हजार झाले असून शेअर भांडवल रुपये 7 कोटी 15 लाख 88 हजार इतकं झालं आहे. तसेच बँकेचा राखीव निधी रुपये 19 कोटी 7 लाख 70 हजार झाला असून सरकारी रोख्यांमधील गुंतवणूक रुपये 76 कोटी 32 लाख 63 हजार झाली आहे. याशिवाय बँकेचा CRAR 13.08% इतका झाला आहे. बँकेनं शेतकऱ्यांसह व्यापारी, उद्योजक व सामान्य ग्राहक यांच्या प्रगतीसाठी नेहमीच विविध योजना सुरू करून त्यांच्या प्रगतीस बहुमूल्य साथ दिली आहे. बँकेची ही प्रगती माननीय संचालक, सदस्य व कर्मचारी यांनी एकत्रितपणे व एकदिलाने केलेल्या प्रयत्नामुळे प्राप्त झाली आहे. यावेळी बँकेचे चेअरमन माननीय डॉक्टर श्रीवर्धन एस पाटील यांनी सर्वांचं अभिनंदन करून त्यांच्या कार्याबद्दल कौतुक केलं. सदर पत्रकार परिषदेवेळी बँकेचे व्हाईस चेअरमन माननीय श्री अजित दा पाटील, ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय पैलवान विठ्ठल बाबुराव मोरे, माननीय श्री अशोक शाह रुणवाल, सर्व संचालक, सदस्य व chief executive officer RV Dhole उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.